नमस्कार मी पंजाब दक हवामान अभ्यासक मुक्काम पुष्ठ गोगली धामणगाव तालुका शिलू जिल्हा परवणी मी आहे नगर जिल्ह्यामध्ये करंजी घाटामध्ये आणि या ठिकाणी या ठिकाणाहून खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय करा दोन तीन तीन जुलैपर्यंत शेतातले काम आटपून घ्या कारण की राज्यामध्ये चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत जोरात पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे वडे नाले पाडणार आहे म्हणून हा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात येत आहे एकंदरीत परिस्थिती बेजे तर राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की सत्तावीस अठराशे एकोणतीस तीसला सगळीकडे चांगला पाऊस पडेल दोन तीन दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे आता सरी येणार आहे सरी उसरी पावसाच्या सुरुवात होणार आहे म्हणून ह्या तीन दिवसामध्ये लक्षात घ्या म्हणजे दोन जुलै तीन आणि चार जुलैपर्यंत राज्यामध्ये आता उसरीचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आता ह्या तीन दिवसात ज्यांना शेतीचे कामे आटपायचे तर त्यांना आटपून घ्या कारण की राज्यामध्ये चार जुलैपासून ते दहा अकरा जुलैपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी छोटे छोटे तळे असतील तर त्याच्यामध्ये पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये म्हणजे सध्या आता एकदम पाऊस एकदम बंद होणारच नाही चालूला चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा आणि योगायोगाने अंदाज सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय झालं की की ज्या ज्या वर्षी पुरेकून पाऊस येतो त्या वर्षी नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो बीड जिल्ह्याला जास्त पडतो सोलापूर जिल्ह्याला जास्त पडतो लातूर जिल्ह्याला पडतो सातारा सांगली कोल्हापूर तिकडे जास्त पडतो विदर्भात जास्त पडतो पूर्व विदर्भात जास्त पडतो मराठवाड्यात जास्त पडतो उत्तर महाराष्ट्रात जास्त पडतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा आणि योगायोगाने यावर्षी पुरेकून मान्सून आलेला आहे म्हणून पुरेकून पाऊस आला <tun> आहे आणि त्याच्यामुळं यावर्षी चांगला पाऊस राज्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाई धन्यवाद